नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. शेतकरी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी, उद्यापासून संपूर्ण राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. उद्याच्या दरम्यान राज्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच उद्यापासून राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. आता महाराष्ट्रातील पावसाची उघडीप ही संपणार आहे. लवकरच आपल्याला राज्यात जड स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून आपल्याला राज्यातील संपूर्ण भागात जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, उद्याच्या दरम्यान म्हणजे सात ऑगस्ट रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला विदर्भात पाहिले असता विदर्भात गेल्या पाच ते सहा दिवसापासून तापमानात मोठी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आता मात्र उद्या दुपारपासून विदर्भात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया व इतरही आसपासच्या परिसरात उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर व रात्री दरम्यान आपल्याला मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील काही परिसरात आपल्याला जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. यामध्ये लातूर, परळी, उदगीर, नांदेड, परभणी, हिंगोली व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर या आसपासच्या परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात सुद्धा पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, कुची, जत, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरात उद्या दुपारपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र दुपारनंतर संपूर्ण परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता यामध्ये गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली या संपूर्ण आसपासच्या परिसरात उद्या आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र मुंबई, ठाणे, पालघर आणि वसई विरार या परिसरात पावसाचा जोर थोडा कमी असणार. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण परिसरात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मात्र नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात ढगाळ वातावरण असेल. या परिसरात फार मोठा पाऊस पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आता राज्यातील पावसाची उघडीप ही संपलेली आहे. उद्यापासून पावसालाही सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हा पाऊस राज्यात मोठ्या स्वरूपाचा असणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. मित्रांनो, ही होती उद्याची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.